विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता ६वी या पाठ्यपुस्तकातील चौथा पाठ माहिती घेऊया. या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील म्हणजे स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला स्वाध्यायातील प्रश्नांची उत्तरं त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. पहिला प्रश्न आहे की भारतीय संशोधकांची नावे आणि त्यांनी लावलेले शोध याची माहिती घेऊन हा तक्ता दिलेला पूर्ण करा आणि तो वर्गामध्ये लावा. तर बघा, या ठिकाणी भारतीय संशोधक पहिले आहेत ते म्हणजे APJ Abdul Kalam. बघा, APJ म्हणजेच अब्दुल पाकीर जैनुलुद्दीन कलाम, है ना. तर यांनी लावलेला शोध म्हणजे अग्नी आणि पृथ्वी हे जी क्षेपणास्त्र आहेत, तर हे क्षेपणास्त्र त्यांनी स्वदेशी पद्धतीने बनवलेली आहेत. तर दुसरे भारतीय संशोधक आहेत जयंत विष्णू नारळीकर, यांनी ब्रह्मांड उत्पत्ती शोध लावला आहे. यालाच बिग बँग थिअरी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर विक्रम साराभाई यांनी आण्विक ऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक्सचा शोध लावलेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी रेडिओ आणि सूक्ष्म तरंगाचे प्रकाशिकीवर कार्य अशा प्रकारचा शोध त्यांनी लावलेला आहे. आणि डॉक्टर होमी जहांगीर भाभा है ना, परमाणु ऊर्जा है ना, म्हणजेच अणुऊर्जा याचा शोध लावलेला आहे. आणि बघा, मुंबईमध्येच डॉक्टर होमी जहांगीर भाभा म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर हे मुंबईमध्ये आहे. म्हणजे त्या ॲटॉमिक रिसर्च सेंटरला यांचंच नाव दिलेलं आहे, भाभा. पुढं बघा, कोणकोणत्या गोष्टीमध्ये संशोधन व्हावं असं तुम्हाला वाटतं, विचार करा आणि लिहा. बघा उत्तरास हे बघा, या ठिकाणी कॅन्सरच्या सर्व पातळ्यांवर या ठिकाणी संशोधन व्हायला पाहिजे, कारण कॅन्सर हा आजार है ना, त्याच्यावरती उपचार किंवा कॅन्सरमुळे अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत, मरण पावत आहेत. त्यामुळं कॅन्सरच्या सगळ्या स्टेजवरती संशोधन व्हायला पाहिजे. त्याचबरोबर अवयव प्रत्यारोपण, म्हणजे जशा प्रकारे आपण एखाद्या आपल्या शरीराचा अवयव निकामी झाला म्हणजे तो बाद झाला, तर त्या ठिकाणी दुसरा अवयव लावण्यासाठी या गोष्टीमध्ये सुद्धा संशोधन व्हायला पाहिजे. तर तसेच थर्माकोलचं विघटन कसं करायचं या गोष्टीचा देखील शोध आणखीन व्हायला पाहिजे. आणि इलेक्ट्रॉनिक्स कचऱ्याची विल्हेवाट, म्हणजे हा जो इलेक्ट्रॉनिक्स कचरा आहे, इलेक्ट्रॉनिक्स जी उपकरणं आहेत, हा जो बिघडलेली उपकरणं आहेत त्याचा कचरा याची विल्हेवाट म्हणजे त्याचे जसं आपण इतर कचरा, ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळा करून त्याच्या प्रकारे त्याचं रिसायकल केलं जातं, तशा प्रकारे या इलेक्ट्रॉनिक्स कचऱ्याची विल्हेवाट लावणारा हा देखील संशोधन व्हायला पाहिजे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन कुठल्या गोष्टीमध्ये संशोधन व्हावं असं वाटत असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी कळवू शकता. पुढं बघा, आता वचन, वाक्याचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. मला कविता आठवली. उदाहरणादाखल इथं दिलेलं आहे बघा, भिंत कोसळली म्हणजे भिंती कोसळल्या. बघा, भिंत एक वचन, अनेक वचन भिंती, आणि कोसळली तर कोसळल्या. तर मला कविता आठवली, काय येईल इथं? मला कविता आठवल्या. त्याने खुर्ची ठेवली, त्याने खुर्च्या ठेवल्या. मधु आंबा खा, मधु आंबे खा, आंबाचं आंबे होणार. या ठिकाणी उपक्रम दिलेला आहे. आंतरजालाचा उपयोग करून डॉक्टर वसंत गोवारीकर यांची माहिती मिळवा आणि त्याचा एक कोलाज तयार करा. बघा, आंतरजाल म्हणजेच इंटरनेटचा मदतीनं तुम्ही हे जे भारतीय शास्त्रज्ञ आहेत वसंत गोवारीकर यांच्याबद्दलची माहिती लिहायची. दुसरा एक या ठिकाणी प्रकल्प, एक प्रोजेक्ट दिलेला आहे. वर्तमानपत्रात शास्त्रज्ञ, संशोधक यांच्याविषयी येणाऱ्या माहितीची कात्रणे काढायचे आणि ते चिकट आपल्या बनवून वहीमध्ये चिकटवायचे आहेत. पुढं बघा, या ठिकाणी मी मगाशी सांगितलेलं त्याचं उत्तर आहे. आता हे झाले स्वाध्यायातले प्रश्न. मित्रांनो, प्रस्तुत पाठावरती आधारित इम्पॉर्टंट ॲडिशनल क्वेश्चन्स आणि उत्तर बघा. डॉक्टर वसंत गोवारीकरांचा जन्म कधी झाला? बघा, 25 मार्च 1933 रोजी झाला. बघा, त्यांनी पत्र पाठविले. कोणाला पत्र पाठवलं? तर हेनरी फोर्डला त्यांनी पत्र पाठवलं. आणि डॉक्टर वसंत गोवारीकरांनी नवीन पद्धत शोधून काढली. कशाची? मान्सूनच्या अंदाजाची. बघा, मान्सून म्हणजे हा जो पाऊस येतो, मोसमी पाऊस, या मोसमी पावसाच्या अंदाजाची पद्धत या गोवारीकरांनी शोधून काढली. पुढचं बघा आहे अतिरिक्त महत्त्वाचा प्रश्न. डॉक्टर वसंत गोवारीकरांचे पदवीपर्यंतचे शिक्षण कुठे झाले? तर ते कुठं झाले? कोल्हापूरला. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे तुम्ही. डॉक्टर वसंत गोवारीकरांनी कोणते तंत्र विकसित केले? तर अग्निबाणाच्या मोटारीकरिता घन इंधन बनवण्याचे तंत्र त्यांनी विकसित केलेलं आहे. देशभर कोणती चिंता असते? की पाऊस केव्हा पडेल, किती पडेल, याची देशभर चिंता असते. आणि याचाच शोध, याचा अंदाज देण्याचं कार्य या गोवारीकरांच्यामुळं, त्यांच्या तंत्रामुळं विकसित झालेलं आहे. बघा, पत्राचे इंग्रजी भाषांतर करण्यासाठी गोवारीकरांनी कोणाची मदत घेतली? तर त्या पत्राचं इंग्रजी भाषांतर करण्यासाठी, म्हणजेच भाषांतर म्हणजेच ट्रान्सलेट करण्यासाठी, तर त्यांनी आपल्या मित्राची मदत घेतली. गोवारीकरांचा कोणत्या दोन गुणांची चुणूक लहानपणी दिसून आली? म्हणजे जसं म्हटलं जातं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, है ना, एक म्हण आहे. तशाच प्रकारे की गोवारीकरांचे असे कोणते गुण होते ज्याची चाणाक्ष है ना, त्यांचं लक्षण लहानपणी दिसून आलं? तर बघा, एक म्हणजे कुशाग्र बुद्धिमत्ता आणि दृढ संकल्प, या दोन गुणांची चुणूक लहानपणी दिसून आली. पुढचा प्रश्न आहे की पदवीपर्यंत शिक्षणानंतर गोवारीकर उच्च शिक्षणासाठी कुठे गेले? बघा, त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं तर ते उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. कोणत्या विद्यापीठात त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी विषयात संशोधन केलं? बघा, तर त्यांनी है ना बर्मिंगहॅम विद्यापीठ, बघा हा शब्द नीट लक्षात घ्या, शब्द परत है ना लिहायला अडचण येते. बर्मिंगहॅम विद्यापीठात त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी विषयात संशोधन केलं, म्हणजेच संशोधन म्हणजेच रिसर्च केलं. तर संशोधक म्हणून त्यांनी कुठं काम केलं? तर त्यांनी इंग्लंडच्या ऊर्जा संशोधन केंद्रामध्ये संशोधक म्हणून काम केलं. आता 2-3 वाक्यांमध्ये उत्तर बघा. पहिला प्रश्न आहे, भारताच्या विज्ञान क्षेत्रातील डॉक्टर गोवारीकरांनी केलेली कामगिरी लिहा. तर बघा, विक्रम साराभाईंच्या आग्रहामुळे 1967 म्हणजे 1967 साली ते भारताच्या अवकाश संशोधन केंद्रात रुजू झाले, म्हणजे तिथं जॉईन झाले. घनपदार्थातील ऊर्जा या विषयाच्या संशोधनासाठी त्यांच्या पुढाकाराने एक नवा प्रकल्प सुरू करण्यात आला आणि अग्निबाणाच्या मोटारीकरिता घन इंधन बनवण्याचं तंत्र त्यांनी विकसित केलं आणि मान्सूनच्या अंदाजाची नवीन पद्धत त्यांनी शोधून काढली. पुढचा प्रश्न आहे, शाळेत असताना त्यांनी कोणती कल्पना सुचली आणि त्याची दखल कशी घेतली गेली? शाळेत असताना आपण मोटार बनवावी असं गोवारीकरांना वाटलं. 13व्या वर्षी त्यांनी अमेरिकेतील हेनरी फोर्डला पत्र लिहून आपली इच्छा कळवली. हेनरी फोर्डला मराठीतील पत्र कळणार नाही म्हणून मित्राच्या मदतीनं पत्राचं इंग्रजी भाषांतर केलं आणि हेनरी फोर्डने डॉक्टर गोवारीकरांच्या पत्राची दखल घेऊन त्यांना उत्तर पाठवलं आणि सोबत काही पुस्तकं देखील पाठवली. पुढचा प्रश्न आहे भाषा अभ्यासावरती वचन बदला.
जसं बघा स्वाध्यायामध्ये दिलेला होता, भिंत कोसळली तर भिंती कोसळल्या. तर आता इथं बघा तशाच प्रकारचे आणखी दुसरे प्रश्न आहेत की मीराला पिशवी सापडली तर मीराला पिशव्या सापडल्या. बघा पिशवी या शब्दाचं अनेक वचन पिशव्या असं होतं. बघा मग या पिशवीचं पिशव्या का होतं? या वचनाचे काही नियम आहेत, तर ते नियम आणि त्यांचं स्पष्टीकरण देखील आपल्या व्हिडिओवरती आहे वचन या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला है ना आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी पाहू शकता. रामने पुस्तक वाचले. बघा पुस्तक या शब्दाचं अनेक वचन पुस्तके आणि वाचले है ना, पुस्तक एक आहे म्हणून वाचले हा शब्दप्रयोग केला जातो आणि पुस्तके है ना वाचली हा शब्दप्रयोग, वाचली हा शब्दप्रयोग होतो. आता बघा लिंग बदला याही घटकावरती आधारित है ना सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, कृपया त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्र मैत्रीण, आजोबा आजी, भाऊ बहीण, मुलगा मुलगी, मामा मामी, लेखक लेखिका, कवी कवयित्री, समाजसेवक समाजसेविका, बाई माणूस, नट नटी. विरुद्धार्थी शब्द आहेत दूर जवळ, दूर म्हणजेच लांब. बघा नवा जुना म्हणजेच नवी जुनी, मित्र शत्रू, कुशाग्र मंद, दृढ ढळमळीत, मोठी छोटी किंवा लहान, विकसित अविकसित, घन आणि द्रव. बघा मोठी म्हणजे या ठिकाणी जर मोठा म्हटलं तर इथं छोटा येणार, इथं मोठी विचारले म्हणून छोटी म्हटलं. आता काही वाक्यप्रचारांचा वाक्यांमध्ये उपयोग करायचा. विकसित करणे, शेतकऱ्यांनी संत्राचा वापर करून शेती विकसित केली. रुजू होणे म्हणजे बरेच दिवसाच्या सुट्टीनंतर रमेश कामावर रुजू झाला म्हणजे जॉईन झाला. तर ज्यावेळेस तुम्ही वाक्यप्रचारांचा वाक्यांमध्ये उपयोग करता त्यावेळेस उपयोग केलेल्या वाक्यप्रचाराला अंडरलाईन करायला विसरू नका. आता बघा लेखन विभागामध्ये अतिरिक्त प्रश्न आहे की आंतरजालाचा उपयोग करून म्हणजेच इंटरनेटचा वापर करून वसंत गोवारीकर यांची माहिती मिळवा. बघा वसंत रणछोड गोवारीकर त्यांचं पूर्ण नाव आहे. यांचा जन्म 25 मार्च 1933 रोजी झाला. एक भारतीय शास्त्रज्ञ म्हणजे सायंटिस्ट म्हणून त्यांचा नावलौकिक आहे, त्यांच्या नावाची ख्याती आहे, प्रसिद्ध आहे. आणि इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये ते मुख्य पदावर विराजमान होते. विराजमान होते म्हणजे ते त्या ठिकाणी काम करत होते. अंतराळ, हवामान, लोकसंख्या विषयावरचं त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे.
त्यांना पद्मश्री व पद्मभूषण या पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. आणि अशा या थोर शास्त्रज्ञाचा मृत्यू 2 जानेवारी 2015 रोजी झालेला आहे. म्हणजे ते अनंतात विलीन झाले, म्हणजेच मरण पावणे किंवा मृत्युमुखी होणे. तर प्रस्तुत माहिती घेऊया या पाठाचा थोडक्यात परिचय की पद्मश्री व पद्मभूषण पुरस्कार प्राप्त असलेले श्री वसंत गोवारीकर एक भारतीय संशोधक होते. अवकाश संशोधनाच्या मुख्य पदावर कार्यरत असलेले वसंत गोवारीकर 1991 ते 1993च्या काळात पंतप्रधानांचे सल्लागार म्हणजेच ॲडवायझर होते. अंतराळ संशोधन, हवामान, लोकसंख्या या विविध विषयावरचं त्यांचं योगदान अमूल्य आहे आणि प्रस्तुत पाठात त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेता येईल. तर मित्रांनो, या पाठामध्ये आलेले काही शब्द आणि त्या शब्दांचे अर्थ या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. त्या शब्दांचा इंग्रजीमध्ये देखील अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे. कुठली शंका असेल किंवा काही भाग समजला नसेल, कृपया कमेंट्स करून कळवा. निश्चित आपल्या कमेंट्सला उत्तर देऊन आपल्या समस्येचं निराकरण केलं जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंची आनंद घ्या. धन्यवाद.